श्री संत वामनभाऊ व श्री संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोपरगाव एस टी आगारामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता भजन, अकरा वाजता प्रतिमा पूजन व आरती, साडे अकरा वाजता पाहुण्यांचे स्वागत व सत्कार सोहळा व दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आमदार आशुतोषदादा काळे, कोपरगाव आगार कामगार मित्र परिवार, सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस जी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
आज या ठिकाणी आपल्या कोपरगाव बस स्टँड आणि डेपोच्या निमित्ताने अ, माध्यमातून या ठिकाणी अ, संत भगवान बाबा आणि संत वामन भाऊ यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. तसेच सर्वांना महाप्रसादाचा कार्यक्रम अ, त्यानंतर झाला. तर हे चौथं वर्ष आजचं आहे का हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. तर मी या निमित्ताने संत भगवान बाबा आणि संत वामन भाऊ यांना विनम्र अभिवादन करतो. या पुण्यतिथीच्या निमित्ताने जे काही महाप्रसाद कार्यक्रम घेतला त्याबद्दल हे सर्व कर्मचाऱ्यांचं अ, काय म्हणतं का आभार व्यक्त करतो. धन्यवाद.